maharashtra राज्य महसूल प्रशासनाच्या वतीने महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभधारकांना रेती ही अल्प दरात व घरकुल धारकांना मोफत देण्यात यावी यासाठी शासकीय रेती डेपोची उभारणी केली होती. मात्र डेपोमधून रेती सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभार्थ्यांना न मिळता ती रेती आंध्र प्रदेश, telangana, कर्नाटक, सोलापूर, latur या ठिकाणी काळ्या बाजारात पाठविली जात आहे. ऑनलाईनच्या नावाखाली झिरोमध्ये म्हणजेच ब्लॅकमध्ये रेती विक्री केली जात आहे. याकडे महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष असून सर्वसामान्य नागरिकात या डेपो चालकावरती कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. यावर भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की, असाच प्रकार घडत असेल तर निश्चितपणे कारवाई केली पाहिजे. याची संपूर्ण माहिती घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांना रेती डेपो चालकावरती कारवाई करण्याच्या सूचना देईन, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ आणि अशा प्रकारचे गैरप्रकार जर होत असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना सांगून त्याला प्रतिबंध केला पाहिजे, कारण रेती ही उपलब्ध झाली पाहिजे. शासनाचा महसूलसुद्धा बुडू नये हे महत्त्वाची बाब आहे आणि सर्वसामान्यांना योग्य भावामध्ये रेती मिळाली पाहिजे. जर ती इतर राज्यात जाऊन वारेमाप पैसे कमवण्याचं काम जर कोणी करत असेल आणि बेकायदेशीरपणे जर कोणी याचा दुरुपयोग करत असेल तर त्याच्यावर कारवाई क-, निश्चित केली पाहिजे.